रूम इथं किती किती टक्के बाकी आहे? इथं बिल्डरनं रूम भाड्याने दिलो. तुम्ही एक महिनाभर आमच्याकडे कस्टमर बघायला आले, खाली करा, एक महिना पहिले सामान खाली करायचं. किती रूम भाडं? फिफ्टी पर्सेंट लोक भाड्यावरती आहेत, बिल्डरनं रूम दिले. खरेदी कमी आहे, चाळीस टक्के खरेदी आहे.
कॅबवाल्याची बडबड ऐकून बघा आमचं डोकं फिरलेलं, तर आम्ही काय करत होतो बघा दोघंजण. आणि त्याच्यानंतर रत्नागिरी स्टँडवरती आम्ही आठ वाजता पोचलो आणि व्यवस्थित झाला प्रवास. त्याच्यानंतर हॉटेलवर आलो, पण आम्हाला चावी काही भेटली नाही. मग नाश्ता केला आणि जवळच्याच बीचवरती आम्ही गेलो होतो नाश्ता करून. ह्याच्यामध्ये इडली नाही आहे तोपर्यंत आली नव्हती, तर इडली पण होती, छान होतं. आणि नंतर the gateway of Ratnagiri म्हणून हा एक बीच आहे, हॉटेलच्या जवळच होता. तर मग आम्ही तिथे एक राऊंड मारून आलो. तर इथे पिकनिक आली होती. असा एक रोड जातो पूर्ण समुद्रामधून, खूप छान आहे हा बीच पण. तर इथे थोडा वेळ आम्ही टाइमपास केला आणि त्याच्यानंतर रूम भेटली आम्हाला. आलो हॉटेलवर, तयार रेडी वगैरे झालो, पण हा मोबाईल कसा पकडायचा समजतच नव्हतं. मग म्हटलं जाऊ दे, आता फोटो तरी काढून घेऊया. मग रेडी झाल्यानंतर सगळ्यांनी आम्ही फोटो काढून घेतले आणि त्याच्यानंतर आम्ही ऑटो केली होती गणपतीपुळेला जायला. आणि ही दोन लेकरं आमची झोपली होती आणि आमची ड्युटी चालू होती. आम्हाला पण झोप आली होती अक्षरशः, पण ऑन ड्युटी असल्यामुळे आम्हाला ते करता आलं नाही. तर आम्ही पोचलो मग गणपतीपुळे मंदिरात. इथे बघितलं तर ही मोठी लाईन, तर लाईन तर पटपट पुढे सरकत होती, पण दर्शन देखील खूप छान झालं आमचं. आणि लाईनमध्येच आम्ही उभे होतो. तर ह्याचं बघा काय चालू होतं, कसरती करत होता हा. तर तसेच आम्ही लाईनमधून चालत होतो. तर हे आम्ही अजून लाईनमध्येच होतो, पण तिथेच प्रसादासाठी खुर्च्या मांडलेल्या होत्या आणि इथे प्रसाद भेटतो. खिचडी भात, लोणचं आणि बुंदी असा प्रसाद होता. आम्ही छान दर्शन घेतलं आणि मग प्रसाद घ्यायला आम्हीसुद्धा गेलो, पण आम्हाला दोन वाजून गेले होते. आम्हाला माहिती नव्हतं की दोनच्या नंतर पण भेटतो, म्हणजे जोपर्यंत अवेलेबल आहे तोपर्यंत ते देत असतात प्रसाद आपल्याला. प्रसाद घेतला आणि मग थोडं बीचवरती जाऊन व्हिडिओ फोटो वगैरे काढला आणि त्याच्यानंतर मॅजिक गार्डन आणि प्र प्राचीन कोकण बघायला गेलो. येता येता असा सूर्यास्त झाला होता आणि ह्या दोघांना भूक लागली होती म्हणून आल्या आल्या रूमवरती हा केक काढला आणि दोघंजण खात होते. तर ह्याला मोबाईल दिला होता ह्यांनी. आणि नंतर आम्ही जरासा आराम केला. आराम केल्यानंतर मग आम्ही खाली जाऊन जेवण पण केलं. ह्या हॉटेलची खासियत म्हणजे रूम्स बऱ्यापैकी आहेत चांगल्या, पण इथलं जेवण एक नंबर आहे खरंच. खूप छान आहे जेवण ह्यांचं. नाश्ता पण खूप टेस्टी होता. तर असा होता आजचा पार्ट वन.